उबाठा सेनेच्या अचिव्हमेंट डॉक्युमेंटमध्ये मला वाटतं चुकून एक जोकसुद्धा छापला गेला आहे आणि याला मी जोक अशासाठी म्हणतोय कारण त्यातला एक मुद्दा खरंच हास्यास्पद आहे. तो मुद्दा म्हणजे कोस्टल रोडचं श्रेय उबाठांनी स्वतःकडे घेतलेलं आहे. आज मुंबईतच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात कोणालाही विचारलं कोस्टल रोड कोणी बनवला तर शेमडं पोरही सांगेल नरेंद्र देवेंद्रच्या जोडीने. पण ह्यात लिहिलं आहे the undisputed credit for coastal road goes to U B T. काही अंशी मी सहमत आहे, उबाठांना यात कसलं क्रेडिट जायला हवं तेही मी सांगतो. सी लिंकच्या भूमिपूजनाच्या वेळेस मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. शिवसेना भाजपसोबत युतीमध्ये होती. त्यावेळी सरकारकडे अनेक पर्याय होते, M S R D C, M M R D A किंवा बी एम सी. देवेंद्रजींचा project M M R D एकडे द्यायचा विचार होता, पण उबाठांनी विनंती केली की हे काम महानगरपालिकेमार्फत करूया. युती धर्म पाळत देवेंद्रजींनी उबाठांच्या विनंतीचा मान ठेवला. सी लिंकच्या पहिल्या टप्प्याचं काम बी एम सीकडे दिलं आणि पुढचे टप्पे एम एम आर डी एकडून करून घेऊ अशी त्यांनी समजूत काढली. आता ठाकरेंनी काय केलं, दुसऱ्याच दिवशी भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवला, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाच आमंत्रण दिलं नाही. स्वतः भूमिपूजन केलं, स्वतः फोटो सेशन केलं आणि ते फोटो सगळीकडे झळकावले. पण मुद्दा हा नाही आहे. मुद्दा असा आहे की ज्या कोस्टल रोड, सी लिंक वगैरेंचा श्रेय उबाठा घेत आहेत ते विरोधी पक्षात येताच त्याच कोस्टल रोडचा सगळ्यात कडाडून विरोधही उबाठांनीच केला होता. तुम्हाला आठवतही असेल, माजी पर्यावरण मंत्री आदित्यजी विधानसभेत उभे राहून म्हणाले होते की कोस्टल रोडमुळे हजारो झाडं कापली जातील म्हणून आम्ही याचा विरोध करतो. त्यावर सभापतींना त्यांना सांगावं लागलं की कोस्टल रोड समुद्रात बनतोय आणि समुद्रात झाडं नसतात. याला म्हणतात विरोधासाठी केलेला विरोध आणि मग सगळं सोयीस्करपणे श्रेय लाटण्याचा प्रयत्न. मुंबईकरांनो, म्हणूनच आता वेळ आली आहे की एक ब्रिज तुम्हीही बांधा, महानगरपालिकेपासून मातोश्रीपर्यंतचा, फक्त एकदा वापरण्यासाठी. उद्धवजींना घरपोच सेवा असायलाच हवी, तसंही त्यांना कार्यालयापेक्षा घरीच जास्त आवडतं.